मस्त कुरकुरीत, एकदम छान आणि स्वादिष्ट आणि एकदम पौष्टिक आज आपण गव्हाच्या पिठापासून मस्तपैकी एकदम मार्केटपेक्षाही छान असे बिस्किट तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक परात घेतलेली आहे व ह्या परातीमध्ये दोन कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वा, एकदम छान असं गव्हाचं पीठ घे-, घ्यायचं आहे व त्यामध्ये मी अर्धा कप हा बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर जाड असेल तर मग मिक्सरमधून एकदम बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी वन फोर्थ कप desiccated coconut हे जे नारळ आहे, खोबरं आहे, हे घेणार आहे. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रुट्स त्याच्यामध्ये टाकू शकता. मी यामध्ये काही बदामाचे जे, अ, बारीक कट करून घेतलेले आहे बदाम, ते टाकून घेतलेले आहे. तुमच्याकडे जे असेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. यामध्ये एकदम छान लागतात. त्याच्यानंतर चिमूटभर मीठ घालायचं आहे. मिठाने खूप सुंदर चव येते. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं तर त्या गोडाच्या पदार्थाला खूपच छान चव येते. त्यानंतर मी अर्धा चमचा वेलची पूड घालून घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं एकजीव झालं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला इथे. खूप छान असे बिस्किट तयार होतात. आता हे मिश्रण मी बाजूला ठेवते व एका बाउलमध्ये मी एक कप ही साखर घेतलेली आहे. मी जाड साखर घेतलेली आहे, तुमच्याकडे जी असेल ती घ्यायची आहे. म्हणजे जे बिस्किटावर साखर दिसते ना एकदम सुंदर, त्याच्यासाठी. आता इथे मी त्यानंतर त्याच कपाने अर्धा कप हे पाणी घेणार आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि आपल्याला साखर विरघळवायची नाहीये, फक्त पाणी आणि साखर मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता हे छान मिक्स झालेलं आहे. साखर अजिबात विरघळवायची नाहीये. आता हे मी बाजूला ठेवून देणार आहे. आता आपण जे मिक्स केलेलं जे आहे गव्हाचं पीठ वगैरे ते पुन्हा घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स झाल्यानंतर बघा आता याच्यामध्ये आपल्याला इथे मी सहा टेबलस्पून हे, अ, तेल घालून घेणार आहे. इथे जर तुम्हाला तूप घालायचं असेल तर तूपही घालू शकता आणि गव्हाच्या पिठाऐवजी जर तुम्हाला मैदा पाहिजे असेल तर मैदाही घालू शकता, पण इथे मला पौष्टिक बिस्किटे तयार करायचे आहे म्हणून इथे मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता हे तेल छान असं मस्त पूर्ण पिठाला असं चोळून घ्यायला घ्यायचं एकदम छान आणि गोळा होतोय का बघायचा एकदम, आणि लगेच तुटला पण पाहिजे. म्हणजे आपला जो मोहन आहे ते आपण टाकलेलं एकदम छान आणि व्यवस्थित आहे. तुम्हाला इथे तूप टाकायचं तूपही टाकू शकता आणि इथं पाण्याच्या ऐवजी तुम्हाला दूध घालायचं असेल तर दूधही घालू शकतात, पण दुधाने जास्त काळ आपले बिस्किट राहत नाही म्हणून मी इथं पाणी घातलेलं आहे. तसंही हे बिस्किट जास्त काळ राहत नाही कारण मुलांना इतके छान खूपच आवडतात आणि खूप छान होतात, ते पटकन संपतात. आता यामधली पुन-, अ, साखर साखर आधी सगळी टाकून घ्यायची आहे व व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा आता मी सगळी साखर यामध्ये टाकून घेत आहे.
साखर इथं आपली मेल्ट झालेली नाही आणि मेल्ट झालेली पण नको आहे आपल्याला इथे. बघा आता हे छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. आता उरलेलं जे पाणी आहे त्याने पण आपल्याला फक्त हे सगळं जे पीठ आहे सगळं एकत्र करून घ्यायचं. असं खूप असं त्याला दाब देऊन असं काही कणकेसारखं आपल्याला भिजवायचं नाही. आता हे थोडं थोडं करून हे सगळं पाणी आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे व एकदम छान असा मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे सगळं मी पाणी टाकून घेतलेलं आहे यामध्ये व छान अगदी मिक्स करून आपल्याला मस्त गोळा तयार करून घेत आहे मी इथे. बघा सगळं पीठ असं फक्त एकत्र आणायचं आहे आपल्याला, अगदी खूप त्याला ताकद लावायची नाहीये. बघा आता इथे झालेलं आहे. आता उरलेल्या पिठाचा पण मी गोळा तयार करून घेते आहे. बघा आता हे सगळं झालेलं आहे इथे आपल्याला. अगदी जर खूपच सुटसुटीत झालं असेल किंवा मोकळं वाटत असेल तर अगदी दोन तीन एखाद चमचा फक्त पाणी घालून गोळा पुन्हा व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे आपल्याला इथे. बघा इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी थोडंसं पाणी घालायचं बघा, एकदम छान असा. जर जास्त तुम्ही हे केलं, पाणी जर टाकलं तर मग आपले बिस्किट व्यवस्थित होणार नाही. चला मग आता यातला एक गोळा घेणार आहे व तो फक्त एकसारखा करून घ्यायचा आहे आपल्याला व त्याच्या आपल्याला अगदी पोळी लाटून घ्यायची आहे. बघा आता हे तुम्हाला असं वाटत असेल अगदी तुटलेलं किंवा असं भेगा पडलेला, पण आपल्याला मध्ये मध्ये ते छान असं एकत्रित करून घ्यायचं आहे आणि काही नाही, एकदम छान व्यवस्थित होतं. आपलं काही बिघडलेलं नाही आणि काही बिघडणार पण नाहीये, एकदम छान. आता लाटता लाटता जसजसं त्याला भेगा पडत जातील तस तसं फक्त आपल्याला हे एकत्र करून पुन्हा पुन्हा लाटत राहायचं आहे. बघा आणि जास्त पातळ पण नाही आणि खूप जाड पण आपल्याला ठेवायचे नाहीये. आता यावर मी इथे एक कटर घेतलेला आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही तुम्हाला जर चौकोनी करायचं चौकोनी करा किंवा गोल करायचं तर गोल करा. मी इथे गोल करून घेतलेला आहे पहा. आता हे सगळे मी असे कट करून घेणार आहे. आता हे कट झालेले आहे व बाजू आजूबाजूचं जे एक्सेस पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे व पुन्हा आपल्याला त्याचं बनवून घ्यायचे आहे. बघा या जाडीचे आपले हे बिस्किट आहे बघा किती छान असे तयार झाले, तुम्ही पाहू शकता. आता यावर तुम्हाला जर काही डिझाईन वगैरे करायची असेल तर ती देखील तुम्ही करू शकता, जसं आता मी तुम्हाला इथे करून दाखवणार आहे. आता मी इथे एक चाकू घेतलेला आहे व त्या चाकूच्या साहाय्याने मी इथे फक्त उभे उभे असे काप करून घेणार आहे. म्हणजे फक्त आपल्याला त्याला थोडं थोडंच दाबायचं आहे, जास्त दाबायचं नाहीये. त्यावर फक्त ती डिझाईन दिसली पाहिजे अशा प्रकारे. बघा एकदम छान अगदी विकतच्या बिस्किटांसारखे दिसतात आणि मुलांना पण छान खूप मज्जा वाटते, मुलं लगेच घेतात खायला. आणि एक एक जर तुम्हाला करायचं नसेल तर आपलं जी लाटून झालेलं आहे पोळी समजा, त्याला आपल्याला इथे मी स्केल घेतली आहे व स्केलने पहिल्यांदा त्याला डिझाईन काढून घेणार आहे.
व त्यानंतर आपल्याला कटरच्या साहाय्याने हे कटिंग करून घ्यायचं आहे. बघा, तुम्हाला ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे तुम्ही करून घ्यायचे. बघा इथे किती सुंदर तयार झालेले तुम्ही पाहू शकता. झालं तर मग आता आपल्याला हे तळायला घ्यायचं आहे. तर गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे. आपल्याला कढईमध्ये नाही पॅनमध्येच करायचं आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. बघा, आणि लो टू मीडियम गॅसवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक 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 आपल्याला जास्त सोडायचे पण नाही, अगदी जेवढे बसतील त्याच्यापेक्षा थोडेसे, कारण जर जास्त टाकले तर आपल्याला त्याला हलवता येणार नाही आणि हे खूपच नाजूक असतात सुरुवातीला. बघा, आणि त्याला आता आपल्याला अजिबात हात लावायचा नाही. एकदम लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला हे करून घ्यायचे आहे. सुरुवातीला तीन ते चार मिनिटं लागतील आपल्याला. त्यानंतर आपल्याला हलक्या हाताने एकदम छान असं पलटवून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे, एकदम गोल्डन. आता हे सगळे मी पलटवून घेत आहे. आणि खूपच लो जर तुम्ही गॅस ठेवला तर मात्र हे विरघळायला सुरुवात होतात. तर लो टू मीडियमच गॅस ठेवायचा आहे आपल्याला आणि जास्त जोरात पण गॅस करायचा नाहीये. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे दोन्ही साईडला मस्तपैकी छान भाजून झालेले आहे. तर हे मी काढून घेणार आहे. आता हे काढल्यानंतर मात्र आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला हे थोडे सेपरेट सेपरेट करून ठेवायचे आहे, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही व गार करून घ्यायचे आहे. गार झाल्यानंतर एकदम क्रिस्पी आणि एकदम छान होतात. बघा, तुम्हाला जसं डार्क पाहिजे असेल, फेंट पाहिजे असेल, जसं तुम्हाला कलर पाहिजे असेल तसं करा. इथे मी कोणता कलर वगैरे वापरलेला नाहीये किंवा मलाई वापरली नाहीये किंवा काही खवा वापरलेला नाहीये, मिल्क पावडर वापरले नाही, काही नाही. एकदम शुद्ध गव्हाच्या पिठाचे आहे, एकदम पौष्टिक, मुलांना पण आवडतात. बघा आता हे सगळे तळून झालेले आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि त्याच्यावरची डिझाईन पण किती छान ना, मुलांना पाहायला पाहता क्षणीच खाण्याची इच्छा होते. आता हे जसजसे गार होतील ना तस तसं मग याच्यावरती एकदम ती आपण जी साखर घातलेली आहे ना ती आपोआप आपल्याला ती साखर दिसायला लागते. अशा प्रकारे मी हे तयार करून घेतलेले आहे. चला तर आपले सगळे बिस्किट तयार झालेले आहेत. तर मी Sunita, cook with Sunita Parate या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका व एकदा नक्की करून बघा. तोपर्यंत धन्यवाद.